सातत्यानं आंदोलनाच्या माध्यमातून ओबीसी समाज भयभीत झालेला. मनोज जरांगे पाटील यांचे 5 आंदोलन झाले, 5दा उपोषणाला बसले आणि सरकारवर दबाव आणला आणि प्रत्येक गावागावामध्ये ओबीसी समाज भयभीत झाला. कुठल्याही प्रकारचा आपला विचार व्यक्त करू शकत नाही. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे अशा प्रकारचा शब्द देखील त्या ठिकाणी बोलू शकत नाही. अशा प्रकारची परिस्थिती या राज्यामध्ये चालू असताना कुठलाच पक्ष भूमिका घेऊन पुढे आलेला नाही. या ठिकाणी अविनाश यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल किंवा काँग्रेस आहे असेल, या कुठल्याच पक्षाने भूमिका घेतली नाही. भूमिका काय घेतली तर फक्त बग्याची भूमिका घेतली. एकीकडे मराठा समाज उभारलेला असताना दुसरीकडे ओबीसी समाज उभारलेला असताना हा दोन समाज कधी एकमेकावर हल्ला करत, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली असताना देखील या राज्याचे जाणते नेते कोणी देखील या ठिकाणी याच्यावर बोलायला तयार नाही. म्हणून हा जी आरक्षण बचाव यात्रा या ठिकाणी आलेली आहे, या आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी याच्यासाठी पुढाकार घेतलेला आणि पुढाकार याच्यासाठी घेतलेला आहे की जो भयभीत झालेला ओबीसी समाज आहे, कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्याय करणाऱ्याची बाजू घेतलेली नाही. त्याच पद्धतीनं त्यांचेच नातू असलेले आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी देखील अन्याय करणाऱ्याची बाजू घेतलेली नाही, डोकं फोडणाऱ्याची बाजू घेतलेली नाही, तर ज्याचं डोकं फोडलेलं आहे त्याच्या बाजूने उभारण्याची भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, आंबेडकर साहेब तुम्हाला युगायुगाची साथ आहे, सावध असावा. आरक्षण विरोधकांनो, नव्या तुफानाची सुरुवात होत आहे. ओबीसी आरक्षणाचा इतिहास 1931 साली जातीने जनगणनेचा आधार घेतला आणि ओबीसीला खऱ्या अर्थानं आरक्षण देण्याची ज्या वेळेला वेळ आली, देशाला स्वतंत्र मिळाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 340, 341, 342 या आरक्षणासाठी कलम लिहिली गेली. 340 कुणासाठी लिहिलं गेलं तर ओबीसी साठी लिहिलं गेलं, 41, 42 SC ST साठी लिहिलं गेलं. पण देशाला स्वतंत्र मिळून 45 वर्ष वाट बघावी लागली ओबीसीला, तरी देखील ओबीसीला आरक्षण मिळालं. ओबीसीला आरक्षण 1989 साली संसदेमध्ये ठराव झाला. देशाचे पंतप्रधान व्हीपी सिंग असताना त्याच सभागृहामध्ये आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब देखील होते आणि त्या ठिकाणी ठराव झाला आणि ओबीसीला आरक्षण द्यायचा त्या ठिकाणी विषय झाल्यानंतर अनेकांनी कोर्टामध्ये धाव घेतले. 31 जण त्या ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये 31 केसेस दाखल झाल्या सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्याचा निकाल लागायला 3 वर्ष लागले. 9 जजच्या बेंचनं त्या ठिकाणी आधार घेतला 1931च्या जनगणनेचा. 54% असणारा ओबीसी समाज त्याला 27% आरक्षण दिलं गेलं आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं मग ओबीसीचा प्रतिनिधी या ठिकाणी तयार झाला. ग्रामपंचायतचा सरपंच होऊ लागला, पंचायत समितीचा सभापती होऊ लागला, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊ लागला, माझ्यासारखा नगरपालिकेचा नगराध्यक्ष होऊ लागला, महानगरीचा महापौर होऊ लागला, तहसीलदार होऊ लागला, PI होऊ लागला, कलेक्टर होऊ लागला. आणि त्यावेळेलाच खऱ्या अर्थानं देशाला स्वतंत्र मिळून 45 वर्ष वाट बघितलेला असताना आता कुठं तर आम्हाला आरक्षण मिळतंय का नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना पुढे केले गेले आणि या ठिकाणी आता आम्हाला ओबीसी मधलंच आरक्षण पाहिजे, आम्हाला ओबीसी मधलंच आरक्षण पाहिजे. आज या ठिकाणी मी मनोज जरांगे पाटील यांना आव्हान करतो, आता तुम्ही आता मनोज जरांगे पाटील राहिलेले नाहीत, तर तुम्ही मराठा समाजाची लोकनेते झालेला आहे. आता तुमची भाषा जरा सुधारली पाहिजे, नाहीतर एका बुक्कीतच दात पाडीन, तुला बघूनच घेतो, 288 पाडतो किंवा 288 आणतो. आणलं तर तुमचं अभिनंदन करू. पाडतो म्हणजे काय, हा निगेटिव्ह विचार झाला पाडतोय म्हणजे, आणि पॉझिटिव्ह 288 आणतो म्हणणं. म्हणून यापुढे तुम्ही पाडतो म्हणू नका, तर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुम्ही 288 उभाच करा. या ठिकाणी आमचं तुम्हाला आव्हान. आता कितीही येऊ द्रोणाचार्य, आता कितीही येऊ द्रोणाचार्य, काळ आता थांबणार नाही. नव्या युगाचा एकलव्य येत आहे, आता अंगठा कापून देणार नाही. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला की आम्ही अमुक अमुक खासदार पाडले, 5 कोटी आमची संख्या. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं, महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये फक्त 0.3% मताचा फरक आहे, म्हणजेच फक्त 2 लाख मताचा फरक आहे. महाविकास आघाडीला मराठा समाजाने मतदान केलं अशा प्रकारचा दावा आहे, तो आम्हाला मान्य आहे. मुस्लिम समाजाने देखील महाविकास आघाडीला मतदान केले, स्पष्ट आहे. आणि आरक्षण बचावाच्या 400 पारच्या या भीतीमुळं आपल्या समाजानं देखील महाविकास आघाडीच्या पारड्यातच मतं टाकलेलं आहे. मग पडलेली मतं कुणाची आहेत या ठिकाणी विरोधकाला? इथं संख्या खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही समजून घेण्याची आहे की ओबीसीची मतं देखील या राज्यामध्ये 54% नाही तर 63% ओबीसीची मतं आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समजलं जात आहे.